नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लाईफ आफ्टर बाईट हा कार्यक्रम वाय सी एम हॉस्पिटल पिंपरी चिंचवडमध्ये संपन्न. वर्ल्ड फॉर नेचर आणि वाय सी एम हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने लाईफ आफ्टर बाईट या कार्यक्रमातून सर्पमित्र, डॉक्टर यांच्या सर्पदंशाविषयी अनुभव व मार्गदर्शन यावर आदानप्रदान बैठक आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात वाय सी एमचे अनुभवी डॉक्टर व स्टाफ आणि महाराष्ट्रातील सर्पमित्र यांचे प्रशिक्षण डॉक्टर सदानंद राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. डॉक्टर सदानंद राऊत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या सल्लागार समिती सदस्य, संस्थापक विघ्नहर हॉस्पिटल नारायणगाव, सर्पदंश विशेषज्ञ यांना सर्पदंश विषयात पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. आजवर त्यांनी बारा हजारपेक्षा जास्त रुग्णांना जीवनदान दिले आहे. त्यांनी जगभरातील वीस हजारपेक्षा जास्त डॉक्टरांचे प्रशिक्षण घेतले असून देशभरात पाचशेपेक्षा जास्त याविषयक प्रबोधनपर व्याख्यान दिले आहेत. सर्पदंश झाल्यानंतर कोणत्या सापाच्या दंशामुळे काय कोणती लक्षणे दिसून येतात, तसेच त्यावेळी डॉक्टरांनी काय केले पाहिजे, सर्पदंश झाल्यावर प्रतिविष विरोधी लस किती प्रमाणात दिली पाहिजे आणि गंभीर परिस्थितीमध्ये रुग्णाची स्थिती काय असते व त्यावेळी कसे उपचार केले पाहिजेत याची माहिती डॉक्टर राऊत यांनी सविस्तर समजावून सांगितली. वाय सी एमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनायक पाटील यांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात काय अनुभव आले आणि निरनिराळ्या परिस्थितीतून रुग्णांना कसे जीवनदान दिले याची माहिती दिली. वर्ल्ड फॉर नेचरचे संस्थापक अध्यक्ष शुभम पांडे यांनी सापांची ओळख, आपल्या परिसरात आढळणारे विषारी साप यांची माहिती त्यांच्या व्याख्यानात दिली. तसेच सर्पमित्र व डॉक्टर यांनी नेहमी ज्ञानार्जन करीत राहावे व आपल्या क्षेत्रात अष्टपैलू होऊन आपापल्या कार्यात भरीव योगदान द्यावे असा संदेश देखील त्यांनी दिला. या कार्यक्रमात वाय सी एमचे अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाबळे तसेच पुणे, संगमनेर, ठाणे, अकोला, नगर, दौंड, शिरूर, औरंगाबाद, यवतमाळ, चंद्रपूर, धुळे, सिल्लोड, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातील वन्यजीव संस्था व वन्यजीव संरक्षकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात सहभागी सर्वांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आले.
नमस्कार, मी वर्ल्ड फॉर नेचर अध्यक्ष शुभम पांडे. आज या ठिकाणी वाय सी एम रुग्णालयात आपण अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्पदंशा अगोदरचं विश्व आणि सर्पदंशानंतरचं विश्व, म्हणजे सर्पदंश होण्याच्या अगोदर हे सर्पमित्रांच्या हातात असतं की तो साप आपल्या घरातून, आपल्या आवारातून हा साप मनुष्य वस्तीपासून दूर नेणं आणि सर्पदंश झाल्यानंतर त्या मनुष्याला वाचवायसाठीची जी शक्ती आहे डॉक्टरांची, ती शक्ती त्या ठिकाणी बसणार आहे. तर हे दोन या शक्तींचा मेळावा आपण या ठिकाणी वाय सी एम रुग्णालयात आपण हे आयोजन केलेलं आहे. आणि या ह्या दोघांचा जर आवान देवाण, आदान प्रदान आणि त्यांची माहिती एकमेकांना जर भेटली तर त्याच्यात एक प्रायमरी रिस्पॉन्स पर्सन जो असतो तो सर्पमित्र असतो, तो अवेअर होतो आणि नंतर जे जीवन आणि मरणामध्ये जो खेळ असतो त्याच्यात जर इनपुट डॉक्टरांचे मिळाले तर तो व्यक्ती शंभर टक्के वाचू शकतो. सर्पदंश हा विषय अतिशय गंभीर विषय आहे. भारतामध्ये लाखो लोक या सर्पदंशामुळे मृत्युमुखी पडतात. आमचा हेतू हाच आहे, लाईफ आफ्टर बाईट, म्हणजे बाईट नंतरही जीवन देण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच या कार्यक्रमानंतर एक चांगला आउटपुट आणि हे कार्यक्रम अतिशय फ्रुटफुल होणार आहे याचा मला पूर्ण विश्वास आहे. वर्ल्ड फॉर नेचर आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे लाईफ आफ्टर बाईट, या कार्यक्रमामध्ये आम्ही पुणे डिस्ट्रिक्ट मर्यादित असा हा कार्यक्रम आम्ही ठेवण्याचा नियोजन केलं होतं, परंतु या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक जिल्ह्यांमधून या ठिकाणी सर्पमित्र आलेले आहेत आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये प्रत्येक विभागामध्ये एक सर्पमित्र आहे आणि तो सर्पमित्र ह्या पिंपरी चिंचवडमध्ये कुठेही कोणती स्नेक बाईटची केस आहे तर ती केस वाय सी एम रुग्णालयात आणि शासकीय ठिकाणी त्याला ॲडमिट केलं जाणं, त्याचे जे बेसिक त्याचे जे काय अवेअरनेस आहे त्या ठिकाणी तो व्यक्ती करतो आणि ही माहिती जर कळली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी या गोष्टीचा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांना आपण वाचवू शकू. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विनायक पाटील, मागच्या पंधरा वर्षापासून वाय सी एम रुग्णालयात काम करत आहे. सर्पदंशचे जे रुग्ण आहेत ते वाय सी एमला नेहमी येतात आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे बरेचसे जी ट्रीटमेंट लाईन आहे ती आम्ही रेसिडेंट लोक सगळी फॉलो करतो. आता जी नवीन बॅच येते त्यांना जरा थोडंसं एक्सपिरियन्स भेटलं पाहिजे. थोडंसं स्नेक बाईटबद्दल पुस्तकात खूप कमी नॉलेज आहे. डब्ल्यू एच ओचे जे गाईडलाईन्स आहेत ते सगळे वर्ल्डचे आहेत, इंडियाचे पण थोडेसे कमी आहेत. तर आपल्याला थोडंसं त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज पण मिळेल, कुठला स्नेक असतो, त्याचे टाईप्स काय आणि त्याची ट्रीटमेंट कशी केली गेली पाहिजे, त्याकरिता हा कार्यक्रम ठेवला आहे. तर मागच्या दहा पंधरा वर्षात तर आम्ही स्नेक बाईटचा एकही रुग्ण दा दगू दिला नाही, कारण की सरांशी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असायचो आणि सर नेहमी आम्हाला सपोर्ट करतात त्याकरिता. त्यामुळे आता हा जो कार्यक्रम आहे, आपले पन्नास रेसिडेंट्स तरी आहेत सगळे पिडियाट्रिक्स. आत्ता आपल्याकडे एक स्नेक बाईट आहे ज्याला गोनस चावला आहे कानावर लहान बाळाला आणि तो एकदम ठणठणीत आहे. दोन दिवस व्हेंटिलेटरवर होता, तर तो आता एकदम व्यवस्थित आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.